नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आहे अश्विनी. Motivation by Ashwini या आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर एक छोटीशी गोष्ट आहे की एकदा डास काय करतो, बैलाच्या शिंगावर जाऊन बसतो आणि म्हणतो की बैलदादा, तुमच्या शिंगावर मी बसलेलो आहे, तर माझा भार तुम्हाला सहन होत नसेल तर मी उडून जाऊ का? तेव्हा बैल म्हणतो की तू कधी आलास आणि कधी बसलास हे मला कळलंच नाही. तुला बसायचं असेल तर बैस, नाहीतर उडून जा. बघा मित्रमैत्रिणींनो, इतकी छोटीशी गोष्ट आहे. काही लोकं काय करतात की स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा खूप वजन आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. गर्व आणि घमंडाने तो व्यक्ती इतका भरलेला असतो की तो कधी धडामपणे खाली पडेल हे कळत नसते. तर माणसाने आपल्याला स्वतःला सांभाळून असं दुसऱ्यांसमोर प्रेझेंट केलं पाहिजे, तेव्हा आपलं व्यक्तिमत्व त्यांना कळते. कसं आहे की जर आपण आपलं इगो, आपले घमंड, आपली ईर्ष्या, आपला जो द्वेष आहे, राग आहे, आपल्याला आपल्या बोलण्यामधून ते इतरांना दिसत असतो. त्यामुळे आपण लोकांसमोर कसं वागलं पाहिजे हे आपल्याला आलं पाहिजे. इतकी छोटीशी गोष्ट आहे. बघा, त्या बैलाला हे कळतच नव्हतं की तो जो डास आहे तो कधी आला आणि कधी बसला. परंतु त्या डासाला असं वाटत होतं की मी खूप वजनदार आहे आणि त्याच्यामुळे त्या कदाचित त्या बैलाला त्रास होईल. तर तो त्या बैलाला म्हणत होता की मी इथे बसू का, जर तुम्हाला त्रास होत नसेल तर. तर बैलाने काय म्हटलं, जर तुला बसायचं असेल तर बैस, नाहीतर उडून जा. तू कधी आलास आणि कधी गेलास मला कळलंच नाही. तर असं आपलं व्यक्तिमत्व असलं पाहिजे मित्रमैत्रिणींनो. दुसऱ्यांच्या वागण्यामुळे, दुसऱ्यांच्या बोलण्यामुळे आपण स्वतःला त्रास करून घेता कामा नये, कारण की दुसऱ्यांचं कामच आहे इतरांना बोलणं, खालून पाडून बोलणं, लोकांना टोचेल असं, रुतेल असं, त्यांना त्रास होईल, दुःख होईल, वेदना होईल असं आपल्या परिसरात आजूबाजूला काही लोकं असतात ज्यांना फक्त याच गोष्टी कळत असतात. ते इतरांचं दुःख कधीच समजून घेत नाही, इतरांना कधीच समजून घेण्याची त्यांची मानसिकता नसते. सतत आणि सतत दुसऱ्यांना कसं खालून खाली पाडावं हे त्यांना कळत असते. तर आपण अशा लोकांना लक्ष न देता आपण आपल्या कामाकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण की आपल्या आपण आपल्या कामात जर असे अडथळे आणले तर याचा त्रास कोणाला होणार? फक्त आणि फक्त आपल्याला.
तर याच्यासाठी आपण या सगळ्या लोकांना अवॉइड केलं पाहिजे, दुर्लक्षित केलं पाहिजे आणि आपल्या ध्येयावर, आपल्या सामर्थ्यावर, आपल्या विचारणार विचारांवर आणि स्वतःवर विश्वास ठेवून आपलं कार्य करत राहिलं पाहिजे. तर इतकी छोटीशी स्टोरी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये.